क्रांती चौक येथील गाडा नंबर दहा, हुडको कॉलनी, चितोड रोड, धुळे ही म्हाडा कॉलनी आहे. हे घर आशा शिंदे यांचे मालकीचे आहे. याचे पाठीमागे गाडा नंबर अकरा प्रमिला शिवाजी मदने यांचे आहे. दोन्ही घरामध्ये एक भिंत आहे. प्रमिला शिवाजी मदने यांनी त्यांचे घर पाडून नवीन बांधकाम करण्यास मार्च महिन्याच्या सुरुवातीला घेतले होते. तेव्हा त्यांना आशा शिंदे व त्यांचे पतीने आपण चुकीचे बांधकाम करत आहात, महापालिकेने जे नियम घालून दिले आहेत त्याप्रमाणे बांधा असे सांगितले होते. मध्ये असलेले भिंतीचे प्लास्टर काढून टाकले होते आणि गुपचूप तेव्हापासून बांधकाम केले आहे. याबाबत प्रमिला शिवाजी मदने यांच्या विरुद्ध म्हाडा व महापालिका धुळे यांच्याकडे तक्रारीही केल्या आहेत. म्हाडाने सदरच्या विषय महापालिकेचे असल्याने महापालिकेत तक्रार करा असे सांगितले होते. त्यानुसार महापालिका आयुक्तांकडे पत्राद्वारे लेखी तक्रार करून वेळोवेळी बांधकामावर कारवाई करण्याबाबत विनंती केली आहे. परंतु त्यांनी हे बांधकाम थांबवले नाही व आम्ही मुंबईत राहत असल्याने, घर बंद असल्याने त्याचा गैरफायदा घेऊन बांधकाम केले आहे. त्याचा परिणाम मध्ये असलेल्या भिंतीला प्रतिमा मदने यांनी चार पाच इंच सोडून दुसरी भिंत बांधली. त्यामुळे पावसात आमची भिंत भिजून घर पाडण्याची दाट शक्यता आहे. त्याबाबत महापालिकेने सध्या बांधकाम थांबवले आहे, पण प्रमिलामध्ये या सुट्टीच्या दिवशी बांधकाम करत आहे. त्यांच्यावर कारवाई करून त्यांची भिंत पाडून आमच्या भिंतीचे प्लास्टर काढलेले पुन्हा प्लास्टर करून देण्यास महापालिकेने परवानगी द्यावी, जेणेकरून आमच्या घराचं नुकसान होणार नाही. तसेच येत्या सोमवारी आयुक्त अनिता दगडे पाटील हे स्वतः पाहणी करणार आहेत.
हे चितोड रोडवर म्हाडाची हुडको कॉलनी आहे. त्या हुडको कॉलनीमध्ये आमच्या गाळा नंबर दहा आहे. हा गाळा नंबर दहा आमची पत्नी आशा शिंदे हिच्या नावे आहे. त्यांच्या आईने त्यांना हस्तांतर केलेलं आहे. सदर गाळा नंबर दहाच्या पाठीमागे गाळा नंबर अकरा आहे. हा प्रमिला शिवाजी मदने यांचा आहे. त्यांनी मार्चपासून नवीन बांधकाम चालू केले आहे. बांधकाम करताना दोघांच्या मधील भिंत, त्या भिंतीचे प्लास्टर काढून नवीन बांधकाम चालू केले आहे. बांधकाम चालू होण्यापूर्वी आम्ही त्यांना सांगितले होते की ह्या भिंतीचे प्लास्टर करा आणि तुमचे बांधकाम करा, परंतु त्यांनी सदर भिंतीचे आमच्या प्लास्टर न केल्यामुळे पावसात सदर भिंत भिजून घर पडण्याची दाट शक्यता आहे. याबाबत आम्ही म्हाडा आणि महापालिका धुळे यांना तक्रार केली होती. म्हाडाने सदरची तक्रार धुळे महापालिकेकडे आपण करण्यास तक्रार करावी असे सांगितले, त्याप्रमाणे तक्रार केली होती. परंतु आमच्या पाठीमागे बांधकाम करणाऱ्यांनी पॅरलल भिंत उभा करून आमच्या भिंतीचे प्लास्टर न करता बांधकाम केले आहे आणि त्यांना महापालिकेने चारी बाजूनी पाच पाच फूट जागा सोडून बांधकाम करण्यास सांगितले होते, तेही त्यांनी केले नाही. त्यामुळे आमच्या घराला धोका निर्माण झाला आहे. तरी याबाबत महापालिकेने तात्काळ बांधकाम थांबवून त्यांची मधील भिंत काढून आमचे प्लास्टर करून द्यावे, जेणेकरून आमच्या घराला धोका होणार नाही आणि पावसामध्ये भिंत भिजून घर पडणार नाही.